प्रतिक्रिया दिली, आपण तीही पाहूयात.
पाचवी नंतरच हिंदी भाषा अंमलात आणावी, तर त्यासाठी हे धरणे आंदोलन आहे आणि बऱ्याच मागण्या आहेत. मी आता तेच वाचत होतो. आपल्या या राज्यामध्ये मराठी भाषा कुठेतरी डावलली जाते आहे. हे जे आंदोलन आहे किंवा कृती समन्वय समिती आहे किंवा मराठी अभ्यास केंद्र आहे, त्यांचा हा सुद्धा एक मुद्दा आहे की मराठी शाळा ह्या कशा जगतील, मराठी शाळा ह्या कशा बहरतील. तर मराठी भाषेबरोबरच मराठी शाळा जगणं फार महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी मी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांना बळ मिळावं यासाठी मी इथे आलेलो आहे.
हा पेच असा आहे की मागे घेतल्यासारखं तर दाखवायचं पण ते करायचं नाही, अशा पद्धतीची ही खरं तर फसवणूक आहे. जी आर जर मागे घेतला तर तो जी आर मागे घेतला असं व्हायला हवं होतं. पण मला वाटतंय की निवडणुकांचा विचार करून त्यांनी बहुतेक हे पाऊल उचललं असावं आणि त्याच्यामुळे आम्हाला असं झालं की लबाडी अजून थांबली नाही तर लढाई अजून कशी थांबणार.
उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेकडून ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना डिवचणारे बॅनर आज ठाण्यात झळकवण्यात आले होते.